सर्व गणेशोत्सव, दुर्गोत्सव, गोविंदा अशा विविध आपल्या सांस्कृतिक कार्यक्रमांना आयोजित करणारे आणि त्यामध्ये आपल्या सर्वांना ढोल ताशाचा आनंद देणारे असे सर्व आमची विविध मंडळं, उपस्थित भगिनी आणि बंधूंनो, मध्यंतरीच्या काळामध्ये आपल्या युवा मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी माझ्याकडे काही निवेदनं आणली होती की आमच्या मंडळांच्या काही समस्या आहेत. आणि त्यांनी एक गोष्ट अजून माझ्या लक्षात आणून दिली की अनेक ठिकाणी ही पद्धत आहे की गणेशोत्सवाच्या आधी एखादी बैठक होते आणि मंडळांचं म्हणणं ऐकून घेतलं जातं. ही परंपरा काही आपल्याकडे नाही, तर तुम्ही ही परंपरा सुरू केली पाहिजे. आणि म्हणून मग आजची आपण ही बैठक या ठिकाणी बोलवली आणि मी सन्माननीय पोलीस आयुक्तांना विनंती केली, महानगरपालिकेला विनंती केली, वीज बोर्डाला विनंती केली की तुमचे सगळे वरिष्ठ अधिकारी या ठिकाणी उपस्थित राहावे, जेणेकरून काय अडचणी आहेत त्या आपण समजून घ्याव्यात आणि त्या सोडवण्याचा प्रयत्न करावा. या अडचणी सोडवत असताना एक गोष्ट आपल्या लक्षात मला आणून दिली पाहिजे की आता विविध अडचणी ज्या आपण या ठिकाणी ठेवल्या त्या खरोखर महत्त्वाच्या आहेत आणि त्या सोडवण्याची आमची इच्छा देखील आहे. पण त्यातल्या काही गोष्टींकरता दुर्दैवाने न्यायालयाचे निर्णय हे थोडे बांधील असल्यामुळे काही अडचणी आमच्या देखील आहेत. आपल्याला कल्पना असेल की मागच्या काळामध्ये एकदा न्यायालयाने जवळपास असा निर्णय दिला होता की आपला गणेशोत्सव जो आहे तो गणेशोत्सव आपल्याला साजराच करता आला नसता. त्यानंतर आपण सुप्रीम कोर्टापर्यंत भांडलो आणि मग सुप्रीम कोर्टाने आपल्याला परवानगी दिली, पण काही नियम टाकून दिले. पर्यावरणाचे काही नियम आहेत, काही वेगवेगळ्या प्रकारे ट्रॅफिकचे नियम आहेत. या सगळ्या नियमांमुळे आपल्या काही अडचणी देखील त्या ठिकाणी निश्चितपणे झाल्या आहेत, पण त्याही कशा सोडवता येतील असा आपला सातत्याने या ठिकाणी प्रयत्न आहे. आता जे काही मुद्दे आपल्या समोर आले, तर मागील वर्षी आम्ही निर्णय घेतला होता आणि याही वर्षी आमचा निर्णय आहे की महानगरपालिका गणेशोत्सव मंडळांकडनं कुठलंही शुल्क घेणार नाही, निशुल्कच. हे फक्त आपण मला वाटतं 500 रुपये एक टोकन म्हणून घेतो, कारण आपल्याकडे रजिस्ट्रेशन झालं पाहिजे आणि सगळी माहिती असली पाहिजे. याच्या व्यतिरिक्त कुठलंही शुल्क महानगरपालिका आपल्याकडनं घेणार नाही. इलेक्ट्रिक मीटरचा प्रश्न या ठिकाणी आला. इलेक्ट्रिक मीटरचं जे आपलं त्या ठिकाणी डिपॉझिट आहे, आजच माझ्यासमोर हा प्रश्न आला आहे. बाबा थांब रे, नंतर बोल. आजच माझ्यासमोर हा प्रश्न या ठिकाणी आलेला आहे. तथापि मी वीज विभागाशी चर्चा करून हे जे काही डिपॉझिट आहे कमीत कमी कसं करता येईल याचा निर्णय लवकरात लवकर आपण घेऊ. आणि त्यासोबत आजच अधिकाऱ्यांना मी हे सांगतो की कुठल्याही परिस्थितीत भरलेलं डिपॉझिट 15व्या दिवशी गणेशोत्सवानंतर हे परत गेलंच पाहिजे, अशा प्रकारची व्यवस्था ही त्यांना करण्याचे निर्देश आज या ठिकाणी मी देतोय. चॅरिटीचा देखील एक विषय या ठिकाणी आला. आज आपण चॅरिटी विभागातनं कोणाला मला असं वाटतं निमंत्रित केलेलं नाही आहे, पण मी स्वतः चॅरिटी कमिशनरांशी चर्चा करून याची जी प्रक्रिया आहे ती सुलभतेनं कसं होईल आणि कोणालाही उशीर होणार नाही असं आपण त्या ठिकाणी नीट चालणारी ऑनलाईन पद्धत, बंद होणारी ऑनलाईन पद्धत नाही, चालणारी ऑनलाईन पद्धत आपण करू. आणि माझं महावितरणला देखील या ठिकाणी सूचना आहे की अनेक वेळा असं होतं की रजिस्ट्रेशनला उशीर होतो, पण तुम्ही तोपर्यंत अर्ज घ्या आणि अर्ज घेऊन तो अर्ज प्रोसेस करा. वाटल्यास कनेक्शन जे आहे हे रजिस्ट्रेशन मिळाल्यानंतर द्या, पण अदरवाईज शेवटी खूप घाई होते आणि मंडळांना फार धावपळ करावी लागते. त्यामुळे रजिस्ट्रेशन मिळालं तर त्या ठिकाणी ते अर्ज करतीलच, पण कोणाला रजिस्ट्रेशन मिळायला थोडा उशीर होत असेल तरी त्यांचा अर्ज हा आपण त्या ठिकाणी स्वीकारला पाहिजे असं या निमित्ताने मी सांगतो. आणि प्रोसेस आपल्याला स्ट्रीमलाईन कशी करून घेता येईल हा प्रयत्न आपण करू. एक पोलीस आयुक्तांना मी सूचना करतो की सातत्याने एकाच ठिकाणी बसणारे जे काही मंडळ आहेत या मंडळांकरता जसं कोणी म्हटलं 3 वर्ष, कोणी म्हटलं 5 वर्ष आम्हाला परवानगी द्या, काहीतरी आपण केलं पाहिजे की त्यांना वारंवार आपल्याकडे येण्याची आवश्यकता पडू नये. तर एखादी SOP आपल्याला जर तयार करता आली आणि त्याच्यामध्ये परवानगीची आवश्यकता नाही, they should inform, असं जरी आपण म्हटलं की त्यांनी आपल्याला इन्फॉर्म करावं, जे वारंवार त्याच ठिकाणी बसताय एक फॉर्मॅट तयार करायचं, त्यांनी आपल्याला इन्फॉर्म करायचं आणि त्यांना ती परवानगी ॲटोमॅटिक मिळेल. मी तर उलटं म्हणतो, आपल्याकडे मागच्या वर्षी कोणी कोणी गणपती बसवला हे माहिती आहे, पोलीस स्टेशनला सांगा की तुम्हीच डायरेक्ट त्यांना परवानगी देऊन टाका. पोलिसांनीच त्यांना कारण आपण लोकाभिमुख आहोत, त्यामुळे आपणच त्यांच्याशी संपर्क साधला पाहिजे. बसवताय का, बसवत असाल तरी परवानगी, त्याच ठिकाणी असेल तरी परवानगी. दुसरं, काही मुद्दे जे या ठिकाणी आले त्याच्यामध्ये कोर्टाने निर्णय देताना रस्त्यावरच्या गणपतींकरता आणि गेट्स करता काही नियम दिलेले आहेत. त्या नियमाचं पालन केलं नाही तर पोलिसांवर कंटेम्प्ट होते. पण तरी देखील याच्यामध्ये थोडी लिनियन्सी असली पाहिजे. जसं कोर्टाने सांगितलेलं आहे की ट्रॅफिक पूर्णपणे थांबवता येणार नाही, ॲम्ब्युलन्सची व्यवस्था त्या ठिकाणी आपल्याला म्हणजे ॲम्ब्युलन्स जाईल एवढी जागा आपल्याला सोडावीच लागेल, त्याचे काही त्यांनी नियम दिलेले आहेत. आपल्याकडे अनेक वेळा मी पाहतो की आपला पोलीस विभाग हा इतका जास्त टाईट होऊन जातो की ते सुप्रीम कोर्टापेक्षा वरचे सुप्रीम कोर्टासारखे वागतात. तर त्यांना जरा सांगा की असं चालणार नाही. शेवटी आपलं जे काही गणेशोत्सव वगैरे आहे, हा गणेशोत्सव एक सामाजिक अभिसरणाचा उत्सव आहे. लोकमान्य टिळकांनी गणेशोत्सव सुरू केला कारण त्या काळामध्ये इंग्रजांविरुद्ध लढण्याकरता सर्व समाजाला एकत्रितपणे रस्त्यावर आणण्याची आवश्यकता होती. पण आज तो आपला सांस्कृतिक महोत्सव आहे. आज आपण पाहतो गणेशोत्सव मंडळांमुळे लिडरशिप तयार होते. आज त्या ठिकाणी संघटितपणे काम करण्याची एक सगळ्यांना सवय लागते, एकमेकाला सोबत घेऊन टीम वर्क करण्याची सवय लागते, कोणाला तरी लिडरशिप करण्याची सवय लागते. त्यातनं समाजामध्ये एक नेतृत्व तयार होत असतं. आणि म्हणून मला असं वाटतं की अशा सगळ्या उत्सवांमध्ये आपलं काम हे रेग्युलेट करणं, अडथळे आणणं नाही आहे, हे एकदा खालपर्यंत प्रशासनाला माहिती असलं पाहिजे. रेग्युलेट करावंच लागेल, ते आपलं कामच आहे. पण त्याच्यामध्ये खूप अडथळे आणायचे आणि इतकं कडक बसायचं की काहीच करता येणार नाही असं कोणी करू नये. तर मला असं वाटतं की पोलीस आयुक्तांनी आणि महानगरपालिका आयुक्तांनी या संदर्भात खालपर्यंत ज्या सूचना आहेत त्या सूचना दिल्या पाहिजेत. आणि जरा त्याचा जो काही म्हणजे एक उत्साह आहे तो उत्साह कुठेही कमी होणार नाही अशा प्रकारचा प्रयत्न देखील आपण निश्चितपणे केला पाहिजे. एक कोराळीच्या संदर्भात आपण जो विषय सांगितला त्यामध्ये 2-3 वर्षापूर्वी एक हायकोर्टानेच निर्णय दिला की वाहत्या पाण्यातच विसर्जन करता येईल मोठ्या गणपतीचं, ते नदीतच करावं लागेल आणि त्यामुळे त्या कोराडीचा विषय आला. पण मला असं वाटतं की त्याचे काही अल्टरनेट हे आपल्याला शोधता येतील का? मी महानगरपालिकेला ही विनंती करतो, कारण हे खरंच आहे, कोराडी एका बाजूला पडतं, सगळ्यांना तिथपर्यंत जाण्याचा प्रॉब्लेम आहे. त्यामुळे जो काही कोर्टाचा निर्णय आहे त्या निर्णयातनं कसा मार्ग काढून आपल्याला जवळ मोठ्या गणपतींकरता देखील व्यवस्था करता येईल या संदर्भात थोडा एक निर्णय करून डिस्ट्रीब्युटेड पद्धतीनं वेगवेगळ्या नागपूरच्या भागांमध्ये आपल्याला ही व्यवस्था कशी करता येईल याचा प्रयत्न हा आपण सगळ्यांनी निश्चितपणे केला पाहिजे. आता ही जी 10 वाजेची लिमिट आहे ही पण सुप्रीम कोर्टाने घातलेली आहे, ती काही आपण घातलेली लिमिट नाही आहे. पण एक गोष्ट आहे की आपण वर्षभराचं त्याने दिवस ठरवून दिलेले आहेत, तेवढे दिवस आपल्याला ती लिमिट ओलांडता येते. मग आपण त्याच्यामध्ये पूर्वी गणपतीला 2 दिवस द्यायचो, मग मी 4 दिवस देणं चालू केलं. आपण जेवढे जास्तीत जास्त दिवस आपल्याला देता येतील ते देण्याचा त्याचा प्रयत्न आपण करतो. याही वेळेस आपण जेवढे जास्तीत जास्त दिवस, कारण मग ते गणपतीलाही द्यावे लागतात आणि ते आपल्याला नवरात्रीतही द्यावे लागतात, ते दिवस पुरवावे लागतात. त्यामुळे जास्तीचे दिवस आपल्याला कसे देता येतील याचा प्रयत्न करू. पण एक मुद्दा मात्र यांनी जो मांडलाय तो लॉजिकल आहे की आपणच सांगतो की सगळ्यांनी एका दिवशी विसर्जन करू नका. आपण 3-4 दिवस देतो आणि मग ज्या दिवशी आपली लिमिट घातलेली नसते तो दिवस सोडून इतर दिवशी मग फार मोठ्या प्रमाणात आमच्या गणेश मंडळाचे आणि पोलिसांचे वाद होतात, मग त्यांचे ते सगळं जप्त होतं. तर मला असं वाटतं की याचा काहीतरी काही मार्ग आपण काढला पाहिजे की जिथे आपण डायरेक्टिव्ह देतो की नाही, तुम्ही समजा 7 तारखेला किंवा 14 तारखेला विसर्जन आहे तर आपण सांगतो काहींनी 14ला करावं, काहींनी 15ला करावं, काहींनी 13ला करावं, काहींनी 16ला करावं. तर त्यांना ॲटलिस्ट लिनियंटली आपण त्यांना थोडीशी मदत ही त्या ठिकाणी केली पाहिजे, अशी माझी तुम्हाला सूचना आहे. यासोबत आमच्या ढोल पथकांनी देखील 2 महत्त्वाच्या गोष्टी मांडलेल्या आहेत. एक तर फार चांगली सूचना आहे, फक्त एक परिवर्तन झालं, आता तो राजपथ नाही आहे, आता तो कर्तव्यपथ आहे. इंग्रजांनी त्याचं नाव राजपथ ठेवलं होतं, मोदीजींनी त्याचं नाव कर्तव्यपथ केलेलं आहे. कर्तव्य पथावर ढोल ताशा मंडळांना वाजवण्याची संधी मिळावी ही अतिशय चांगली सूचना आहे. निश्चितपणे गणेशोत्सवानंतर आपण त्या संदर्भात एखादा दिवस ठरवून तिथली परमिशन घेऊ आणि तिथेही सगळ्या आपल्या ढोल ताशा मंडळांना वाजवण्याची संधी मिळेल अशा प्रकारचा प्रयत्न हा आपण निश्चितपणे करू. यासोबत मी महानगरपालिकेलाही सूचना देतो की ज्या ठिकाणी आपल्या शाळा आहेत त्या ठिकाणी जर ढोल ताशा पथकांनी परवानगी मागितली आणि संध्याकाळची वगैरे म्हणजे शाळेच्या वेळा सोडून जर परवानगी मागितली तर ती परवानगी द्या, कारण शेवटी सराव हा करावाच लागतो. आणि पोलिसांनाही माझी सूचना आहे की सराव करत असताना थोडं लिनियंट, कारण समाजात काही सगळेच तक्रार करत नाही, काही लोक असतात, काहींना जेन्युइन प्रॉब्लेम असतो, काहींना प्रॉब्लेमच प्रॉब्लेम असतो, तर त्याच्यामुळे थोडं आपल्याला परमिशन दिली पाहिजे, थोडी आपण त्याच्यामध्ये लिनियन्सी जी आहे ती निश्चितपणे आणली पाहिजे. या निमित्ताने खरं म्हणजे बरेच गोष्टी आपल्यापर्यंत आलेल्या आहेत, सगळ्या गोष्टी काही एका दिवसात आपण सोडवू शकणार नाही, पण मला हा विश्वास आहे की आज तुमच्या ज्या गोष्टी समजलेल्या आहेत त्या गोष्टींवर एक परमनंट सोल्युशन आपल्याला कसं काढता येईल अशा प्रकारचा प्रयत्न आमच्याकडनं असेल. यावेळी आपल्या दक्षिण पश्चिममध्ये आपण असं ठरवलं आहे की जे चांगले गणेशोत्सव मंडळ आहे त्यांनाही काही बक्षिसं आपण ही दिली पाहिजे. त्यामुळे पर्यावरणावर जे गणेशोत्सव मंडळ काम करतील पर्यावरण थीमवर, त्या गणेशोत्सव मंडळांकरता आपण पहिला पुरस्कार 75,000 रुपये, दुसरा 50,000 रुपये आणि तिसरा 25,000 रुपये ठेवणार आहोत. उत्कृष्ट देखाव्याकरता देखील पहिला पुरस्कार 75,000, दुसरा 50,000, तिसरा 25,000 असणार आहे. आणि सामाजिक संदेश जे गणेशोत्सव मंडळ करतील त्यांना देखील आपण अशाच प्रकारे 75, 50 आणि 25,000 असा पुरस्कार देणार आहे. आणि या व्यतिरिक्त वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये आपण काही प्रोत्साहनपर पुरस्कार देखील देणार आहोत. मगाशी ताईंनी सांगितलं की तुम्ही आम्हाला काही ते काय देखावा वगैरे द्याल का, तर ते मला.